तुम्ही रोज bread खाताय, पण तुम्हाला माहित आहे का, हल्ली असं म्हटलं जात आहे की ब्रेडमुळे cancer होऊ शकतो. पण खरंच असं होतं का? चला सत्य उलगडूया. bread आपल्या नाश्त्याचा महत्त्वाचा भाग आहे, पण हल्ली बातम्यांमध्ये bread आणि कर्करोग याचा संबंध जोडला जातोय. या दाव्यांमध्ये किती तथ्य आहे ते पाहूया. ब्रेडमध्ये फायबर, जीवनसत्व आणि प्रथिनं असतात, पण याचसोबत काही गोष्टी घातकही असू शकतात. ॲक्रिलामाइड bread भाजताना तयार होणारं रसायन आहे, जे कर्करोगास कारणीभूत ठरू शकतं. व्हाईट ब्रेडमध्ये फायबर कमी आणि शुगर जास्त असते, जे शरीरासाठी हानिकारक असू शकते. संशोधन काय सांगतं? होल ग्रेन ब्रेडमध्ये फायबर आणि अँटीऑक्सिडंटमुळे कर्करोगाचा धोका 14% कमी असतो. white bread फायबर कमी असल्याने काही प्रकारे कर्करोगाचा धोका 21% ठरू शकतो. संशोधनात स्पष्ट झालंय की bread खाल्ल्याने मृत्यूदर वाढत नाही, पण ब्रेडचा प्रकार महत्त्वाचा आहे. तर आता प्रश्न पडतो, कोणता bread खाल्ला पाहिजे? होल ग्रेन bread, फायबरयुक्त bread निवडा. white bread आणि प्रोसेस bread टाळा. गहू, ज्वारी, बाजरीसारख्या पारंपरिक भाकरीला प्राधान्य द्या. तर पुढच्या वेळी bread घेताना विचार करा. व्हाईट ब्रेडला बाय बाय करा, होल ग्रेन bread आणि भाकरीला हाय करा.